नमस्कार मित्रांनो, जय हिंद. एम एस एफ अपडेट या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. G M C Chhatrapati Sambhaji Nagar Bharti दोन हजार पंचवीस आलेली आहे. त्याचविषयी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जी एम सी छत्रपती संभाजीनगर येथे ग्रुप डी या पदांच्या एकूण तीनशे सत्तावन्न जागेंची भरती ही सुरू झालेली आहे. त्याचविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. तर या भरतीमध्ये एकूण जर तुम्ही पदसंख्या पाहिली असेल तर तीनशे सत्तावन्न पदांवरती ही संपूर्ण भरती प्रक्रिया पार पडणार आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की कोणत्या पदासाठी किती जागा आहेत ते. तर यामध्ये एकूण तीनशे सत्तावन्न पदे आहेत आणि सर्वाधिक पदे हे चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पदे जी आहेत ती सर्वात जास्त यामध्ये आहेत. त्याचबरोबर तुम्ही स्क्रीनवरती या पदांसाठी किती वेतन दिले जाणार आहे, याची वेतन श्रेणी काय आहे ते देखील पाहू शकता. साधारणपणे पंधरा हजार रुपये ते सत्तेचाळीस हजार सहाशे रुपये ही सर्व पदांची जी काही वेतन श्रेणी आहे ती वेतन श्रेणी एक समान दिलेली आहे. त्याचबरोबर यासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे, पदभरती आहे, यासाठी शैक्षणिक पात्रता ही फक्त दहावी उत्तीर्ण आहे. ज्या ज्या उमेदवारांची दहावी झालेली आहे त्यांना या भरती प्रक्रियेसाठी अर्ज भरता येणार आहे. त्याचबरोबर अर्ज भरण्याची जी काही तारीख आहे त्याविषयी देखील मी तुम्हाला माहिती देणार आहे. अर्ज सादर करण्याची तारीख ही पाच जून दोन हजार पंचवीस ते चोवीस जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये या पदांसाठी अर्ज भरले जाणार आहेत. जर तुम्ही चोवीस जूनच्या नंतर व्हिडिओ पाहत असाल तर त्या संदर्भात काही तारीख वाढवून देण्यात आली आहे का याबद्दल तुम्हाला समिती घ्यायची आहे. तर तुम्हाला या तारखेपर्यंत फॉर्म भरून घ्यायचे आहेत. परीक्षेची जे तारीख आहे ते तुम्हाला वेबसाईटवरती कळवण्यात येणार आहे, त्यामुळे परीक्षेची तारीख आता सांगण्यात आलेली नाही. त्यामध्ये परीक्षेचं स्वरूप काय आहे त्याविषयी मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. तर या संपूर्ण भरतीसाठी एकूण चार विषय आहेत. चार विषयांमध्ये एकूण शंभर प्रश्न विचारले जाणार आहेत व त्यासाठी दोनशे गुण आहेत. तर मराठीसाठी पंचवीस प्रश्न आहेत जे की पन्नास गुणांसाठी आहेत. इंग्रजी या विषयासाठी पंचवीस प्रश्न आहेत जे की पन्नास गुणांसाठी आहेत. सामान्य ज्ञान या विषयासाठी एकूण पंचवीस प्रश्न आहेत जे की पन्नास गुणांसाठी आहेत. त्याचबरोबर बौद्धिक चाचणी, अंकगणित या विषयांसाठी पंचवीस प्रश्न आहेत जे की पन्नास गुणांसाठी आहेत. तर एकूण शंभर प्रश्न हे दोनशे गुणांसाठी आहेत आणि यासाठी तुम्हाला परीक्षेसाठी दोन तास म्हणजे एकशे वीस मिनटं इतका टाईम भेटणार आहे. त्याचबरोबर आता आपण परीक्षा शुल्क किती लागणार आहे त्याविषयी माहिती घेऊया. त्यासाठी जे खुल्या प्रवर्गातील उमेदवार आहेत त्यांना एक हजार रुपये ही परीक्षा शुल्क आहे. त्याचबरोबर जे की राखीव प्रवर्ग आहेत, ज्याला की आपण मागास प्रवर्ग, त्याचबरोबर आर्थिक दुर्बल घटक यासाठी नऊशे रुपये ही परीक्षा शुल्क असणार आहे. मला या संपूर्ण जर तुम्हाला याची जाहिरात पाहिजे असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी जाहिरातीची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही ती जाहिरात पाहू शकता. त्याचबरोबर जी काही वेबसाईट आहे अधिकृत, त्या वेबसाईटला देखील तुम्ही तिथून भेट देऊ शकता. वेबसाईट लिंक देखील व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर ऑनलाईन फॉर्म भरण्याची लिंकसुद्धा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय G M C Chhatrapati Sambhaji Nagar group D पदभरती याविषयी तुम्हाला माहिती द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. सविस्तर माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. अशाच माहितीसाठी एम एस एफ अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.